हॅलो, नमस्कार मंडळी, मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी आजपर्यंत सगळे व्हिडिओज घेऊन आलेले आहे. नवरात्रीचे सुद्धा दोन व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड केलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि जर तुम्ही ते बघितले नसतील तर ते व्हिडिओसुद्धा जाऊन बघा आणि त्या त्यानंतर हा व्हिडिओ बघा. तर आजचा जो रंग आहे तो करडा आहे, बट ग्रे कलर जो म्हणतो आपण, सगळ्यांना हवा हवा असा वाटतो. माझ्याकडे तो कलर नाही आहे ॲक्च्युली, पण त्यातला एक शेड आहे माझ्याकडे, म्हणजे तो पिस्ता प्लस असा ग्रे दिसतो थोडा. तर तो ग्रेइश कलरमधून हे जे आहे ती साडी मी तुम्हाला दाखवते. हे पार्टीवेअर साडी आहे. ग्रे कलरची ॲक्च्युली साडी आहे माझ्याकडे, पण ती माझ्या माहेरी असल्यामुळे मी ती इथे नाही आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी ही दाखवते आहे पार्टीवेअर. आणि खूप सुंदर साडी आहे, लुक एवढं रिच येतं याने आणि याच्यात नवरात्रीत घालायलासुद्धा तुम्हाला खूप इझी पडते. त्यावरचा ब्लाऊज हे आहे ग्रीनिश टाईपमध्ये आहे आणि काठावर आहे ते कॉन्ट्रास्टमध्ये. आणि त्याच्यानंतर ही पार्टीवेअर असल्यामुळे सगळं मी डायमंड ज्वेलरी त्यावरती घेतलेली आहे. तर हा नेकलेस आणि त्यावरती तनिष्कचेच मी असे डायमंड टाईप थोडे पण गोल्डिश लुक आलेला त्याला, ते इयरिंग्स घेतलेले आहेत दोन्हीसुद्धा. त्यानंतर मी त्यावरती ही सिम्पल अशी साडी पिन, मला साडी पिन खूप मोठ्या आवडत नाही आणि हे पार्टीवेअर असल्यामुळे मी त्यावर फक्त वॉच घालणार आहे, बँगल्स वगैरे मी तर घालणार नाही. सो हा असा लुक माझा आहे आजचा. आणि तुम्हाला हा कलर, ही साडी, ह्यावरची ज्वेलरी, माझं आवडलेलं कॉम्बिनेशन काय तुम्हाला आवडलं ते नक्की सांगा. आणि यात काही मी चूक झाली असेल तर ते सुद्धा सांगा, काय मी अजून दाखवू यात ते सुद्धा सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी सुद्धा thank you, thank you so much. आणि हा रात्रीला हा कलर ग्रेच दिसतो पार्टीवेअरमध्ये जर घातला तर. सो असा आजचा आपला व्हिडिओ होता. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. So thank you very much. मी सुद्धा या चॅनलवरती नवीनच आहे, त्यामुळे मलासुद्धा तुम्ही सपोर्ट करा. Thank you.